नमस्कार. जानकी खूपच चिडलेली असते. जानकी मोठमोठ्याने बोलते, संपलं सर्व. ऐश्वर्या, आता तरी स्वतःच्या पापाचा पाडा स्वतःच्या तोंडाने वाच, निदान ते बघून तरी तुला आनंद मिळेल. तेव्हा सयाजीराव म्हणतात, ए जानकी, तुला काय वाटलं तू माझ्या मुलीवरती कसलेही आरोप करशील आणि माझी मुलगी ते मान्य करेल का? जानकी, तुझ्याकडे काय पुरावे आहेत? तेवढ्यात मोठ्यानी लताबाई तिथे बोलतात, माझ्याकडे पुरावे आहेत ना, ते पुरावे मी स्वतः ऐश्वर्याच्या तोंडावर मारणार आहे. तेव्हा मात्र ऐश्वर्या आणि सयाजीराव एकदम चाट पडतात. त्यांना काय बोलावं तेच कळत नसतं. ते खूपच हादरलेले असतात. त्याच वेळेला सयाजीराव मोठ्यानी बोलतात, लताबाई तुम्ही तुम्ही कुठे होतात इतके दिवस? तेव्हा लगेच लताबाई म्हणतात, सयाजीराव विखे पाटील आणि ऐश्वर्या, तुमचा खेळ खल्लास करण्यासाठी मलाच यावं लागणार होतं आणि मी आले. बघा सयाजीराव विखे पाटील, तुमच्यासारख्या माणसाला मी सोडणारच नाही. जोपर्यंत तुमच्यासारख्या माणसाला मी धडा शिकवत नाही ना, तोपर्यंत मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सयाजीराव खूपच चिडतात आणि ते चक्क लताबाईंवरती धावत जातात. ते लताबाईंचा गळा आवळतात. तेव्हा मात्र जानकी जोरात सयाजीरावांना ढकलून देते आणि त्याच वेळेला इन्स्पेक्टर साहेब सयाजीरावांना पकडून ठेवतात. तेव्हा सयाजीराव म्हणतात, हे बघा जज साहेब, अहो माझं ऐका, माझ्या मुलीने काही केलं नाही, अहो ही म्हातारी खोटं बोलते खोटं. तेव्हा लगेच लताबाई म्हणतात, अहो जज साहेब, मी काही खोटं बोलत नाही, मी हे सगळे पुरावे आणलेत आणि हे पुरावे तुम्ही बघा, हे पुरावे तुम्हाला नक्कीच सगळं काही सांगून जातील. तेव्हा लगेच जानकी बोलते, आई आई तू हे पुरावे कुठून आणलेस? तेव्हा लगेच लताबाई म्हणतात, जानकी मला कळलं होतं, तू त्या मास्कमॅनचं रूप घेऊन ऐश्वर्याच्या समोर गेली होतीस आणि सगळे काही पुरावे तू स्वतःच्या ताब्यात घेतलेस. पण खरं सांगायचं तर त्या ऐश्वर्याने आणि त्या मास्कमॅनने तुला बुद्धू बनवलं आणि तेव्हाच सगळं काही चुकलं. खरं सांगायचं तर जानकी, तुझं हेच वागणं चुकलं की तू या ऐश्वर्यावरती विश्वास ठेवलास आणि स्वतःचा खरा चेहरा तिला दाखवलास. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, ते काही असलं तरी सुद्धा तुमच्याजवळ हे पुरावे कसे काय आले? तेव्हा लगेच लताबाई म्हणतात, कारण मला त्या मास्कमॅननेच किडनॅप करून ठेवलं होतं. त्या मास्कमॅनच्या नकळत मी सुटले आणि त्याच्या डोक्यात काठी आणली जेणेकरून तो बेशुद्ध होईल आणि तो तिथेच बेशुद्ध पडला आणि तेव्हाच मी तिथून पशार झाले. आणि तेव्हा मला कळालं की कोर्टामध्ये केस चालू आहे आणि ते पुरावे इथे आणायचे आहेत. तेव्हा लगेच जानकी बोलली, पण आई ते पुरावे त्या मास्कमॅनजवळ आहेत हे तुला कसं कळलं?
तेव्हा लगेच जज साहेब म्हणतात, काही कळत नाही, केस गुंतागुंतीची होत चालली आहे. तेव्हा लगेच लताबाई म्हणतात, खरं सांगू का जज साहेब, तो मास्क मॅन या ऐश्वर्याशी बोलत होता. तो म्हणत होता त्या जानकीला आपण चांगलंच उल्लू बनवलं. त्या जानकीला असं वाटत असेल की तिच्या हातात पुरावे आहेत, पण तिच्या हातात तर पुरावे नसून तुझ्याबद्दलचे चांगले पुरावे आहेत. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, हे सर्व तुमच्यामुळे सिद्ध झालं, मला सांभाळता आलं आणि खरं सांगायचं तर हे सर्व तुमच्यामुळे शक्य झालंय. तेव्हा लगेच मोठ्यानी लताबाई चिडलेल्या असतात आणि लताबाई ऐश्वर्याच्या जवळ जातात आणि ऐश्वर्याच्या सणसणीत कानाखाली मारत बोलतात, ऐश्वर्या एक नंबरची खोटारडी बाई निघालीस तू. ऐश्वर्या, तुझ्यासारख्या बाईवरती विश्वास ठेवण्यापेक्षा तुला चांगला धडाच शिकवला पाहिजे. मुळात तुझी लायकीच नाही ऐश्वर्या आमच्या समोर उभं राहायची. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, लता जास्त शानपणा करू नकोस, थेरडे तू त्याच्या तावडीतून सुटलीसच कशी. तेव्हा लगेच लताबाई म्हणतात, आपलं मूल जर का कोणत्या संकटात असेल तर मात्र काही ना काहीतरी करून आई नक्कीच आपल्या मुलाला निर्दोष सिद्ध करतच असते. किती काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर मला माझ्या जानकीला सिद्ध करायचंच होतं आणि काही झालं तरी लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं होतं. तेव्हा लगेच मोठ्यानी ऐश्वर्या बोलते, थेरडे तू कितीही स्वप्न बघ तरीसुद्धा मी तुला सोडणार नाही, तरीसुद्धा मी तुझ्या आयुष्याची वाट लावणारच. तेव्हा मात्र तिला चांगलाच धक्का बसलेला असतो. त्यावेळेला जानकी बोलते, ऐश्वर्या तुझ्या तोंडाला आवर घाल. ऐश्वर्या तुला जे काही करायचंय ते कर, पण माझ्या आईशी बोलताना मात्र नीट बोलायचं. ऐश्वर्या सोडणार नाही तुला मी, तुझे एक धंदे आहेत ना ते बंद कर. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच जज साहेब म्हणतात, ऐश्वर्या रणदिवे तुम्ही एवढ्या खालच्या थराला जाऊन वागलात, स्वतःविषयीचे सगळे पुरावे लपवण्यासाठी तुम्ही असं काहीतरी कराल असं वाटलं सुद्धा नव्हतं. तुम्हाला हे असं वागताना काहीच कसं वाटलं नाही? तेव्हा लगेच मोठ्यानी लताबाई म्हणतात, अहो ही बाई आहे ना पुरती वेगळी आहे, फक्त स्वतःचा विचार करणारी बाई आहे ही. माझा तर या बाईवरती विश्वासच राहिला नाही. एक नंबरची खोटारडी बाई आहे, खोटारडी.
तेव्हा मात्र लताबाई खूपच चिडलेल्या असतात. तेव्हा लगेच जानकी बोलते, आई आई तू शांत हो, तू कशाला उगाच हायपर होतेस? आई तुला हायपर व्हायची गरजच नाहीये, मी आहे ना तुझ्यासोबत, सगळं काही नीटच होईल. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. तेव्हा ऐश्वर्या सयाजीरावांना बोलते, डॅड डॅड काहीतरी करा, आपले वकील सुद्धा शांत आहेत. तेव्हा लगेच जज साहेब म्हणतात, सयाजीराव कोर्टाला उगाचच तुम्हाला जेलमध्ये पाठवायला भाग पाडू नका, नाहीतर तुम्हाला खरोखर कायमची कारावासाची शिक्षा ठोठावेल. तेव्हा लगेच सयाजीराव गप्प बसतात. त्यावेळेला ऐश्वर्या म्हणते, जज साहेब अहो पण आमच्या विरोधात खोटे पुरावे सादर केले जात आहेत आणि आम्ही मात्र शांत बसायचं. जज साहेब तुम्ही असं कसं काय बोलता? जज साहेब तुम्हीच स्वतः विचार करा, तुमचं वागणं किती चुकीचं आहे. तेव्हा लगेच मोठ्याने जानकी बोलते, पुरे, मला आता या विषयावर वाद घालायचा नाही आहे. जज साहेब मी सगळे पुरावे तुमच्या समोर सादर केलेत, आता तुम्ही बघा नक्की काय करायचं ते. तेव्हा लगेच जज साहेब म्हणतात, जानकी खरं तर तू सगळे पुरावे सादर केलेस, आता तुला घाबरायची गरजच नाहीये जानकी, सगळं काही नीटच होणार, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. जानकी मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलं, हा विषयच बंद केला पाहिजे, या विषयावर वाद न घालता प्रश्न कायमचे मिटवले पाहिजेत. तेव्हा मात्र सयाजीराव खूपच चिडलेले असतात. जानकी लताबाईंना घेते आणि तिथे बसवते. तेवढ्या जज साहेब ऐश्वर्याला शिक्षा ठोठावत असतात. तेव्हा ऐश्वर्या चांगलीच घाबरलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ऐश्वर्या कायमची गजाआड जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.